नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक विषय तापलाय, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. पण आता यात एक मोठा ट्विस्ट आलाय. काँग्रेसने थेट निवडणूक आयोगाला पत्र पाठवलंय की या योजनेचे पैसे आता देऊ नका, निवडणुकीनंतरच द्या. आता प्रश्न असा आहे की काँग्रेसला बहिणींच्या पैशांचा प्रॉब्लेम आहे की महायुतीच्या मतदान गणिताचा? आजच्या व्हिडिओत आपण हेच पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. तर झालं असं आहे की महायुती सरकार डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्रित पाठवणार आहे, म्हणजे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्याच्या तयारीत ते आहेत. तारीख ठरली चौदा जानेवारी, म्हणजे मकर संक्रांतीचा मुहूर्त. पण मेख अशी आहे की बरोबर दुसऱ्या दिवशी पंधरा जानेवारीला महानगरपालिकांच्या निवडणुकींचं मतदान आहे. काँग्रेसचं म्हणणं असं आहे की मतदानाच्या आदल्या दिवशी एक कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात पैसे टाकणं म्हणजे ही सामूहिक सरकारी लाच आहे. काँग्रेसचे सरचिटणीस Sandesh Kondvilkar यांनी निवडणूक आयोगाला हे पत्र धाडलंय. त्यांचं लॉजिक काय? ते म्हणतात की आधी नोव्हेंबरचे पैसे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात दिले, मग आता अचानक घाई कशाला? निवडणुकीच्या निष्पक्षतेसाठी हे पैसे मतदानानंतरच दिले जावेत. काँग्रेस म्हणते की आमचा योजनेला विरोध नाही, पण टायमिंगला विरोध आहे. आता सत्ताधारी गप्प बसतील का? मुळीच नाही. भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे संतापलेत. त्यांनी काँग्रेसला विष कालवणारी विचारधारा म्हटलंय. मुख्यमंत्री शिंदेंनी तर यापूर्वी सांगितलंय की विरोधक सावत्र भाऊ बनून ही योजना रोखण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या मते काँग्रेसला महिलांना मिळणारे दीड हजार रुपये बघवत नाहीत. पण मित्रांनो, यात अजून एक बाजू आहे. योजनेत सध्या मोठी साफसफाई सुरू आहे. जवळपास सव्वीस लाख अपात्र लाभार्थ्यांना योजनेतून बाहेर काढण्यात आलंय. यात हजारो पुरुष सुद्धा होते ज्यांनी लाडकी बहीण बनून पैसे लाटले. राज्यावर सध्या नऊ पॉईंट तीन कोटींचं कर्ज आहे आणि दर महिन्याला या योजनेसाठी तीन हजार सातशे कोटी रुपये लागतात. त्यामुळे हे पैसे फक्त निवडणुकीपुरते आहेत की पुढेही मिळणार, हा मोठा प्रश्न आहे. तर मुद्दा असा आहे की संक्रांतीच्या दिवशी महिलांना तिळगुळ म्हणून हे पैसे मिळणार की निवडणूक आयोग काँग्रेसच्या पत्रावर स्टे देणार? तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसची भूमिका योग्य आहे की महायुतीचा हा मास्टर स्ट्रोक आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा सविस्तर माहितीसाठी आपल्या Sawli Katta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.